राम राम मंडळी, बैलगाडा क्षेत्राच्या इतिहासातील सगळ्यात मोठ्या रकमेचं म्हणण्यापेक्षा सगळ्यात मोठ्या वस्तूचं मैदान जे होतं फॉर्च्युनरचं मैदान. आणि खऱ्या अर्थानं फॉर्च्युनरच्या मैदानामध्ये काल मैदान गाजवलं छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan आणि त्याच्या जोडीला होता रॉकी भाई. लका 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 जबरदस्त गाडी पळाली, जबरदस्त अगदी सुट्टा निकाल घेत त्यांनी फायनलवर आपलं वर्चस्व राखलं आणि फॉर्च्युनरच्या एवढ्या मोठ्या मैदानातील 1300 प्लस गाड्यामधनं आपलं अस्तित्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. खऱ्या अर्थानं कमबॅक झाला या मोठ्या मैदानातील मोठ्या बादशहांचा काल, म्हणजे lakhanचा असेल, mathurचा असेल, बक्या व्हायचा असेल, चांगली कमबॅक झाली आणि या मोठ्या मैदानामध्ये त्यांनी नाव राखलं. खऱ्या अर्थानं जबरदस्त गाडी पळाली छत्रपती संभाजीनगरकरांचा lakhan आणि त्याच्या जोडीला होता रॉकी बाय. तेवढी जबरदस्त गाडी त्यांना टफ देणारी पळाली. रुद्रा आणि रुद्राची जोडी जबरदस्त जोड पळाला तोही सुद्धा. आणि तिसऱ्या क्रमांकावर जी राहिली गाडी mathur आणि पुष्पराज जबरदस्त पळाली. मी बिंदूर शर्यतीचा बेताज बादशाह mathurचा सुद्धा एक चांगला कमबॅक बघणं गरजेचं होतं, तो आपला कालच्या मैदानामध्ये दिसला आणि खऱ्या अर्थानं आनंद झाला. आणि तेवढाच आनंद झाला बाक्या भाईच्या बाबतीत, जे मग मागच्या 10-12 मैदानापासून लोक ट्रोल करत होती त्यांना सडेतोड उत्तर दिलं की एवढ्या मोठ्या मैदानामध्ये नाव राखलं, गाजलं आणि गाजवलं सुद्धा. खऱ्या अर्थानं वाघ थांबला म्हणजे संपला नाही असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ते वाक्य लागू होतं बाक्याच्या बाबतीत. जर गाडी कडनं नसती तर निकाल अजूनही काहीतरी अनपेक्षित वेगळा असून लागला असता. कडनं गाडी लागून सुद्धा गाडीने तेवढ्या तावातच पळाली, वाघ तेवढ्या ताकदीनंच पळाला आणि तेवढी साथ त्याला दिली खऱ्या अर्थानं सर्जा दादा सरकार यानं. कारण गाडी जबरदस्त कडनं पळून सुद्धा चौथ्या क्रमांकापर्यंत मजल मारणं खूप मोठी गोष्ट आहे. त्यासोबतच कौतुक सगळ्या गाड्यांचं, म्हणजे गोविंद असेल, फायर असेल, लक्ष असेल, वजीर असेल. वाईट वाटतं गोटच्या सर्जानी राजाच्या बाबतीत जी गाडी खऱ्या अर्थानं निकालास चांगल्या निकालास पात्र होती त्यांना सातव्या नंबरवर समाधान मानावं लागलं. कारण गाडी जर फॉल नसती झाली तर नक्कीच निकाल वेगळा असता, कारण गाडीला स्पीड जबराट होतं. तेवढंच कौतुक करावं वाटतं शूटर आणि सूर्या जोडी असेल, डायमंड आणि वादळ होता, त्यासोबत संतोष तोडकर यांचा साई आणि बाजा होता, ही पण गाड्या जबरदस्त पळाल्या. पण एवढ्या मोठ्या मैदानामध्ये खऱ्या अर्थानं काही गोष्टी चुकीच्याही झाल्या. चुकीच्या या म्हणण्यापेक्षा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमास धरून नाही झाल्या, जे रात्रीच्या वेळी खूप उशिरापर्यंत मैदान ताणलं गेलं. पण जरी ताणलं गेलं असलं तरी प्रेक्षकांचा उत्साह काही कमी झाला नाही, बैलगाडा शौकीनांचा असेल, बैलगाडा मालकांचा, चालकांचा उत्साह कमी झाला नाही. त्यामुळे फायनल मात्र रात्री 11च्या आसपास पार पडला आणि नुसता पार नाही पडला, धमाकेदार पार पडला. सेमी, गट, फायनल जबरदस्त झाले त्या एकंदरीत. थोडं राजकीय हस्तक्षेपामुळे उशीर नक्कीच झाला असेल, पण ते चालतच राहतं. एवढं मोठं मैदान म्हटलं की थोडंसं ह्या गोष्टी होणारच होणार. पण मजा आली काल आणि गाजवलं खऱ्या अर्थानं तीन वाघांनी मैदान, ज्यांनी चांगल्या प्रकारे कमबॅक केला, ते म्हणजे lakhan, mathur आणि बक्याबाईनं. खऱ्या अर्थानं त्यांचं मनापासून अभिनंदन. तुम्हाला काय वाटतं या गाड्या कशा पळाल्या आणि खऱ्या अर्थानं फॉर्च्युनचा मानकरी ठरलेला छत्रपती संभाजीनगरकरांचा जो lakhan आहे तो मागच्या वर्षी जबराट फॉर्ममध्ये होता, बऱ्याच काळापासून जरासा बॅक फुटला होता, पण आता पुन्हा एकदा तावात आलाय, रंगात आलाय आणि आता मैदान गाजवाय सज्ज झाला. त्यामुळे नक्कीच आता येणारी मोठी मोठी मैदान असतील, किनवीचं महाराष्ट्र केसरीचं मैदान असेल, पुसेगावचं असेल, अशी एक ना अनेक मैदान आहेत जे गाजवण्यासाठी हे वाघ सज्ज झाले ती. त्यामुळे नक्कीच मजा येणार आहे आता इथून पुढच्या सुद्धा मैदानामध्ये. तुम्हाला काय वाटते, lakhanची असेल, mathurची असेल, रुद्राची असेल, बाक्याभाईची असेल, अशा गाड्या कशा पळाल्या कमेंट नक्की करा. आणि नक्कीच वाघ गुलालात राहिले सगळे, या सगळ्या वाघांचं कौतुक, अभिनंदन आणि तेवढंच कौतुक chandraharदादा पाटील असतील, संपूर्ण आयोजक टीमचं, ज्यांनी एवढं चांगलं मैदान संपन्न करून दिलं, उपलब्ध करून दिलं आणि एक बैलगाडा शौकीनांना एक मोठा स्टेज उपलब्ध करून दिला. चालते, तर तुम्हाला कशा गाड्या पडायला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत राम राम.